शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. माध्यमिक विद्यालय उंटवाडी, सिडको, नाशिक येथे प्रवेशोत्सव साजरा. विशेष वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी, सिडको, नाशिक येथे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय मुख्याध्यापक राजेंद्र कापसे सर यांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक वर्ष 2025मध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे सर यांनी गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले व नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा योगिनी सासे मॅडम, माता पालक संघाच्या उपाध्यक्ष सौ गायत्री लचके, तसेच सचिव अरुणा साळुंखे, तसेच इतर सदस्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, शालेय पदाधिकारी यांनी गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. महिला शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे औक्षण केले. ढोल ताशाच्या गजरात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी संपूर्ण शालेय परिसरात सजावट करण्यात आली. तसेच इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या शालेय पुस्तकांचे वाटप करण्यात आले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे तसेच मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचे वाटप झाले. ग्रंथपाल अर्चना देवरे यांनी तसेच सर्व शिक्षकांनी पाठ्यपुस्तक वाटपासाठी सहकार्य केले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.